अखेर आरोपी बिल्डर अजित कुंकू लोळच्या गुन्ह्याची चौकशी करण्याची राहता न्यायालयाच्या पोलिसांना आदेश देण्यात आले. मौजे कोल्हापूर बुद्रुक येथील झुंबरलाल कुंकू लोळ कॉम्प्लेक्स या G+6 इमारतीच्या बेकायदा बांधकामाबाबत सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सदानंद भगत यांनी केलेल्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने न्यायिक कार्यवाहीत कटकारस्थान करून खोटे कागदपत्र तयार करून ते खरे असल्याचे भासवून फसवणूक केल्याने श्री भगत यांनी राहता येथील मे न्यायालय भादवी कलम 418, 420, 463, 464, 471 व 120 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची विनंती केली होती. या प्रकरणी मे न्यायालयाने मेसाई कन्स्ट्रक्शन कंपनीचे भागीदार आरोपी बिल्डर अजित झुंबरलाल कुंकू लोळ यांच्या गुन्ह्याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक राहता पोलीस स्टेशन यांना दिले असल्याचे खात्रीलायक समजते. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.